खामगावातील श्रीहरी लॉन्स इथं भीषण अग्नितांडव, पन्नास लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज. खामगाव येथील श्रीहरी लॉन्समध्ये काल चोवीस सप्टेंबरच्या रात्री भीषण अग्नितांडव पाहायला मिळाले. खामगाव शहरातील नांदुरा रोडवर सुटाळा भागात असलेल्या श्रीहरी लॉन्समध्ये भीषण आग लागली. या आगीत जवळपास पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार रात्री नऊ वाजेच्या सुमारास ही आग लागली. पाहता पाहता आगीनं रौद्र रूप धारण केलं. लॉन्समध्ये असलेल्या स्वयंपाकघरात दहा सिलेंडर होते. या सिलेंडरचा देखील एका पाठोपाठ एक स्फोट झाला. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं परिसरातील रहिवाशांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना केल्या होत्या. खामगाव, शेगाव, नांदुरा, बुलढाणा येथून अग्निशामक दलाच्या गाड्या आग विझवण्यासाठी खामगावात दाखल झाल्या होत्या. लॉन्समध्ये असलेले मंडप, बियाचे सामान यामुळे आग आटोक्यात आणणं कठीण होतं. अग्निशामक दलाच्या जवानांनी पहाटेपर्यंत परिश्रम घेत आग आटोक्यात आणली. शॉर्ट सर्किटनं ही आग लागली असावी असा अंदाज आहे. या आगीत जवळपास पन्नास लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे.